कुरुंदवाडात घरगुती गॅसचा काळाबाजार करताना दहशतवाद विरोधी पथकाची कारवाई. तेवीस हजाराचा मुद्देमाल जप्त, एक जण ताब्यात. घरगुती गॅस टाकीमधून बेकायदेशीर दुसऱ्या सिलेंडरमध्ये भरून घरगुती गॅसचा काळाबाजार करताना दहशतवाद विरोधी पथकानं तोहिद परवेज गोलंदाज, वय तीस, राहणार दत्त कॉलेज रोड, गोलंदाज मळा, कुरुंदवाड याला ताब्यात घेतलाय. त्याच्याकडून भरलेल्या गॅस टाकी, इलेक्ट्रिक मोटर व इतर साहित्याचे एकूण तेवीस हजार सातशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. सोमवारी दुपारी संशयित आरोपी गोलंदाज याच्या घरी ही कारवाई केली. दहशतवाद पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक एस आर कवळेकर यांच्या पथकाने कारवाई केली. गोलंदाज हा घरगुती गॅस टाकीमधून गॅस छोट्या टाकीमध्ये जादा दराने विक्री करत घरगुती गॅसचा काळाबाजार करत असल्याची माहिती पोलिसांना मिळालेली होती. त्यानुसार सोमवारी दुपारी पोलीस पथकानं गोलंदाज याच्या घरावर छापा टाकला असता गॅस धोकादायक स्फोटके असताना अग्निरोधक कोणतेही यंत्रसामग्री न वापरता बेकायदेशीर दुसऱ्या सिलेंडरमध्ये गॅस भरत होता. यातून कृत्रिम गॅसचा तुटवडा निर्माण करत घरगुती गॅसचा काळाबाजार करत असल्याचं उघडकीस आलं. पोलिसांनी त्याच्याकडून सहा गॅसच्या भरलेल्या टाक्या, विद्युत मोटार, वजन काटा असे तेवीस हजार सातशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. पथकात सहाय्यक फौजदार S D Sawatekar, P S Narke, R S Jarali, A D Ingawale यांचा समावेश होता.